हा पहा अंडा घोटाळा. आणि हा अंडा घोटाळा कसा बनवतात ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, मी आहे अंकिता. Sawan vlogs thirteen ninety फोरच्या नव्या एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. तर सकाळी सकाळी उठल्याबरोबर प्रत्येक गृहिणीला ब्रेकफास्टला आज काय बनवायचा असा प्रश्न पडतो आणि साध्या आणि सोप्या पद्धतीत मी आज तुम्हाला अंड्यापासून अंडा घोटाळा बनवून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. अंडा घोटाळा रेसिपी बनवण्यासाठी अंडी घेतलेली आहे ती पहा. आणि ह्या अंड्यातली चार अंडी मी उकडून घेणार. चार अंडी मातीच्या मडकीत घालून उकडून घेऊया. त्यात थोडं मीठ घालूया, पाव चमचा. मीठ घातल्यानंतर लगेच त्याची कवचं येतात आणि छान अंडी शिजून येतात, म्हणून मीठ घालायचं आणि झाकण ठेवून पंधरा मिनिटं शिजवून घेऊ. चार कांदे घेतलेले आहे साहित्य, दोन टोमॅटो घेतलेले आहेत, दोन हिरव्या मिरच्या आणि मूठभर ओली कोथिंबीर. टोमॅटो आहेत ते धुवून घेऊया स्वच्छ, हिरव्या मिरच्या धुवून घेऊया आणि ओली कोथिंबीर पण धुवून घेऊया. अंडी शिजेपर्यंत कांदे, टोमॅटो, हिरव्या मिरच्या, ओली कोथिंबीर कापून घेऊया. एकदम बारीक असा कांदा चिरून घ्यायचा. कांदा असा पकडायचा आणि असा बारीक कापायचा. कांदे पण बारीक कापून घेतलेले आहेत आणि मिरच्या, कोथिंबीर, टोमॅटो सर्व असे जिन्नस हे कापून घेतलेले आहेत. पंधरा मिनिटं झालेली आहेत. छान अशी अंडी बॉईल झालेली आहे, उतरून घेऊया. थंड पाण्यात काढून घेऊया. चुलीवर एक तवा ठेवलेला आहे, त्यात दोन चमचे तेल घालूया आणि एक बटरचा तुकडा घालूया. अजून एक बटरचा तुकडा घालूया आणि व्यवस्थित मेळ करून घेऊया. त्यात चिरून ठेवलेला कांदा घालूया, हिरव्या मिरचीचे तुकडे, मऊ होईपर्यंत कांदा परतून घेऊया. कांदा पाच मिनिटं व्यवस्थित असा मऊ झालेला आहे. त्यात टोमॅटो घालूया. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची व्यवस्थित परतून घेतलेली आहे. त्यात आल्या लसणाची पेस्ट एक चमचा घालूया. आल्या लसणाच्या पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेऊया. व्यवस्थित आल्या लसणाची पेस्ट परतून घेतलेली आहे, कच्चेपणा पण गेलेला आहे. त्यात थोडी ओली कोथिंबीर घालूया. मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून एक वाफ काढूया. अंडी ही सोलून घेऊया. छान अशी कांद्याची टोमॅटोची वाफ काढलेली आहे आणि आता हे मॅशरने मॅश करून घेऊया. मॅशरने व्यवस्थित असं मॅश करून घेतलेलं आहे. पाव चमचा हळद, एक चमचा पावभाजी मसाला, एक चमचा बेडगी मिरचीचा लाल तिखट, एक चमचा धणे पावडर, पाव चमचा जिरे पावडर आणि पाव चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ. सर्व मसाले व्यवस्थित असे परतून घेऊया. व्यवस्थित मसाले मिक्स करून झालेले आहे. त्यात दोन चमचे पाणी घालूया. त्यात अंडी किसून घालूया. चार अंडी किसून घातलेली आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. त्यात दोन चमचे पाणी घालूया.
आणि किसून घातलेली अंडी ही एकजीव करून घेऊया. व्यवस्थित अंडी एकजीव झालेली आहेत आणि त्यात अंडी फोडून घालूया. तीन अंडी फोडून घातलेली आहेत आणि व्यवस्थित असं एकजीव करून घेऊया. आणि त्यावर एक बटरचा तुकडा घालूया. त्यावर ओली कोथिंबीर घालूया. अंडा घोटाळा तयार झालेला आहे, उतरून घेऊया. अंडा घोटाळा केळीच्या पानावर काढून घेऊया. चुलीवर एक फ्राय पॅन ठेवलेला आहे, त्याच्यावर एक आम्ही हाफ फ्राय करूया. त्यावर थोडी मिरी पावडर घालूया, लाल तिखट घालूया, चवीनुसार मीठ आणि थोडी ओली कोथिंबीर. अंडा घोटाळ्यावर हाफ फ्राय आमलेट घालून घेऊया. आणि ह्याच फ्राय पॅनवर एक बटरचा क्यूब घालूया आणि मेल्ट करून घेऊया. त्यावर असे पाव गरम करून घेऊया. पाव पण व्यवस्थित गरम झालेले आहेत, काढून घेऊया. आपला अंडा घोटाळा आणि पाव फ्राय करून झालेले आहेत. अंडा घोटाळा पण तयार झालेला आहे, पाहू शकता. हा अंडा घोटाळा कसा झाला ते आता आपण खाऊन पाहूया. असा पाव घ्यायचा आणि असा अंडा घोटाळा घेऊन असा खायचा. एकदम अशी यम्मी यम्मी रेसिपी तयार झालेली आहे. आणि तुम्ही पण अशी अंडी आणा आणि असा अंडा घोटाळा बनवा. आणि आजची रेसिपी कशी झाली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.